नगरदेवळा स्टेशन जवळील रेल्वे किलोमीटर खांबा क्रमांक तीनशे त्रेपन्न जवळ अनोळखी मृतदेह आज दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास आढळून आला आहे. Pachora तालुक्यातील नगरदेवळा रेल्वे स्टेशन जवळील खांबा क्रमांक तीनशे त्रेपन्न जवळ तिसऱ्या लाईनवर एका अनोळखी पुरुषाचा मृतदेह आढळून आला. वय अंदाजे चाळीस वर्ष असलेल्या या व्यक्तीला रेल्वेच्या धडकेत गंभीर मार लागलेला असल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत असून घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलीस हवालदार दिनेश पाटील हे तात्काळ घटनास्थळी पोहोचत पंचनामा करत रुग्णवाहिका चालक किशोर लोहार यांच्या मदतीने मृतदेह ग्रामीण रुग्णालय Pachora येथे दाखल केला असून मयताच्या जवळ ओळख पटवणारा कोणताही पुरावा आढळून न आल्याने पोलिसांसमोर ओळख पटवण्याचे मोठे आवाहन उभे राहिले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास लोहमार्ग पोलीस हवालदार दिनेश पाटील हे करीत आहेत. या मयताबाबत काही एक माहिती असल्यास Pachora रेल्वे पोलिसांशी तात्काळ संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.